आज उकरी कोळसाखाण ओपन कास्ट ओपनकास्ट कोळसाखान परिसरातील रस्ते वीज पाणी व उर्वरित जमीन व गावाचं पुनर्वसन वाढी व्हॅल्युएशन यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं गेलं हे चकाजाम आंदोलन लोकांच्या हितासाठी आंदोलन आहे कारण जनता जोपर्यंत पेटून तुटणार नाही तोपर्यंत हे अधिकारी मानणार नाही वेकुली प्रशासन हे फालतूचा खर्च करत असतात मोठ्या प्रमाणात प्रॉफिटमध्ये असूनसुद्धा आमच्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे अरे जे विचार जर केला ते खड्डे अतिशय एवढे खड्डे पडले का त्या खड्ड्यात सुद्धा आम्ही जाऊ शकत नाही पाणी जर जमा झालं तर त्या समोर जाऊ जा शकत नाही मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे म्हणजे साधारण पैदलही चालू शकत नाही टू व्हीलरवाला चालू शकत नाही याचं काम आहे कारण तुमचं काम आहे ह्या परिसरात तुमच्यामुळे हे मोठी दुर्दैव काय रस्ते खराब झाले तुमचे ओव्हरलोड ट्रक चालतात मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड ट्रक त्याची पण वीस टन कॅपॅसिटी चाळीस चाळीस टन तुम्ही ओव्हरलोड कोळसा वाहतूक करता तर त्यामुळे रस्ते खराब झाले मग तुमचा अधिकार आमचा अधिकार नाही का आमचं तुम तुमचं काम आहे का रस्ते चांगले देणं तुमचे बाकी सुविधा उपलब्ध करून देणं म्हणून हे अति मोठं आंदोलन आहे भविष्यात हे जर यांनी मानलं नाही ता तर आम्ही त्यांनी पंधरा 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 दिवसाची मुदत मागितली आम्ही तात्काळ आम्ही आंदोल आम्ही तात्काळ त्याच्यावर ॲक्शनमध्ये येऊ हो, आम्ही रोडचे खड्डे बुजवू आम्ही सिमेंट रस्ता करू जर पंधरा दिवसात एक महिन्यात हा रस्ता सुरू झाला नाही तर भविष्यात आम्हीसुद्धा अजून याच्यानंतर हे तीव्र आंदोलन करू एवढ्या या सांगू इच्छिते सर्व हे सर्व काँग्रेसचे लोक आहे व सर्व परिसरातील सर्वसामान्य जन जन्त, जनता सोबत घेऊन हे आंदोलन सुरू राहणार रा आहे तर भविष्यात आम्ही अन्याय सहन करणार नाही वेकुली मॅनेजमेंटने सांगू इच्छितो प्रशासनाला सांगू इच्छितो का आम्ही आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरू वेळ प्रसंगी आमचा जीव गेलो तरी चालेल पण आम्ही रस्त्यावर उतरल्याशावर लोकांच्या मागण्या मान्य केल्याशिवाय राहणार रा या नाही याप्रसंगी मी सांगू इच्छितो